हो वहिनी, थांबा थांबा, तुम्ही क- दुसरं काम करा जा, मी उचलते त्या. पोरं इथंच टाकून गेले सर्व, मी उचलणारच होते. वहिनी, काय करताय?
जेवण बनवते.
या बाहेर या, मी जेवण बनवते या.
नको ताई, तुम्ही दोन दिवसासाठी आला, तुम्ही बसा जरा आराम करा. चला बसा, चला चला.
नाही, मी बनवते त्या जेवण. अहो वहिनी, मी बनवते.
नको ताई, तुम्ही दोन दिवसासाठी आलात. ताई, तुमची तब्येत तर बरी आहे ना?
हो, बरी आहे.
ताई, लग्नाआधी तुम्ही कशा वागायचात, नुसतं आईला चुगली करायच्यात, काय ती काय करते, घरात नुसती बसूनच राहते.
सॉरी वहिनी, खरंच चुकलं माझं तेव्हा. माझा खूप गैरसमज झालेला की वहिनी आपल्या घरातले मोल करीन, हे तिलाच सर्व करायला पाहिजे वगैरे. माझं खूप गैरसमज झालेला. मी आईला पण तुमच्याविषयी भडकावायची. खरंच सॉरी. आता माझं लग्न झालं ना तर मला समजलंय. चला आपण दोघी पण काम करूया. मी आता तुमच्यासोबत कधीच असं वागणार नाही.
असं बोलताय?
हा, चला मग.
चला तर मग आपण बनवूया दोघी जणी.
हा, दोघी म्हणून.